आज मी बनवला आहे दहीवडा. तर हा दहीवडा मी कसा बनवला आहे चला दाखवते तुम्हाला. तर त्यासाठी मी घेतली आहे मुगाची डाळ आणि सफेद उडदाची डाळ समप्रमाणात. आता ह्या दोन्ही डाळी मी एकत्र एका भांड्यात केल्या आणि आता आपण त्याच्यात ओतूया पाणी. आता हे पाणी ओतल्यानंतर मस्त चोळून चोळून त्याला धुवून घेऊया आपण. दोन ते तीन पाण्याने धुवून घेऊया, स्वच्छ एकदम धुवून घ्यायच्या दोन ते तीन पाण्याने. आणि त्या डाळी आपण तासाभरासाठी बाजूला ठेवून देऊया. तासाभराने आपल्या डाळी चांगले भिजलेले आहेत. आता आपण थोडी थोडी डाळ घेऊन मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घेऊया. थोडंसं पाणी लागलं तर दोन चमचे तेच पाणी टाका. आता वाटलेली डाळ एका भांड्यात काढा आणि बघा मी डाळ कशी वाटलेली आहे की ती डाळ अशी पटकन म्हणजे वाटलेली वाटण पटकन पडत नाही खाली, इतपत घट्ट असावे. म्हणजे थोडंसं पाणी लागलं तर तेच आपण जे भिजत घातलेलं आहे तेच पाणी घालून एक दोन चमचे पाणी घालायचं आणि वाटून घ्यायचं. आता ते वाटणाला आपलं चांगलं फेटून घेऊया आपण. पाच ते सात मिनटं चांगलं फेटून घ्यायचं, म्हणजे ते चांगलं हलकं होईल. फेटल्यामुळे पीठ हलके होते. तर आता आपण त्याच्यावर झाकण ठेवूया आणि जिथे ऊन असेल, ऊब असेल तिथे पंधरा ते वीस मिनिटासाठी ठेवूया. तोपर्यंत आपण दह्यामध्ये साखर टाकून घेऊया. आता मी अर्धा किलो दही घेतलेले, त्याच्यामध्ये साखर टाकलेले आणि ते आपण मस्त फेटून घेऊया. वीस एक मिनटं झालेले आहेत. पीठ बघा आपलं चांगलं फुगून वर आलेलं आहे. आता थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकूया आणि हलकेच अलगद मिक्स करून घेऊया. पीठ आपलं तयार आहे. तोपर्यंत एका भांड्यात आपण थंड पाणी, थोडंसं मीठ आणि हिंग घालून पाणी तयार करून ठेवूया. तर कढईमधलं तेल कडकडीत तापलेलं आहे. आता आपण त्याच्यात वडे सोडूया. एकदम छोटे छोटे असे वडे गोल येतील असे सोडूया. आता बघा आपण वडे सोडताना ते कसे वर अलगदच राहिलेले आहेत, कारण आपले पीठ छान मस्त हलकं झालेलं आहे, त्याच्यामुळेच ते वर तेलावर तरंगत आहेत. तर आता हे वड्यांना आपण मस्त सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊया. आता बघा हे मस्त सोनेरी तळून झालेले आहेत. ते वडे आपले तळून तयार आहेत. तर आपण मगाशी जे पाणी तयार करून घेतलेलं आहे ना, हिंग, मीठ, थंड पाणी, तर त्याच्यामध्येच आपण हे डायरेक्ट वडे टाकणार आहोत आणि पुढचे पण वडे आपण तळून घेऊया. आता आधीचे वडे मी जे पाण्यात घातले होते ते चांगले टम्म फुगलेले आहेत. तर आता आपण हलके थोडेसे त्यातले पाणी काढून घेऊया. आता जे आपण दही फेटून घेतलेलं आहे ना, साखर टाकलेलं, तर त्याच्यामध्ये आता ते आपण जे पाणी पिळून घेतलेलं आहे थोडंसं, म्हणजे हलके दाबून घ्यायचं आणि ते वडे आपण ते दह्यामध्ये सोडायचे, जेणेकरून दह्यामध्ये चांगले मुरतील. आता दह्यात आपण वडे घातलेले आहेत, तर आता आपण लगेच सर्व करूया. तर त्यासाठी आपण घेऊया प्लेट. आता प्लेटमध्ये आता पाच सहा वडे काढूया आपण त्याच्यामध्ये.
आणि त्या वड्यांवर बघा मस्त छान फुगलेत ते. तर त्या वड्यांवर आपण आता टाकूया थोडीशी काश्मीरी मिरची पावडर, जी तिखट नसते. परत थोडीशी जिरेपूड, जिरे भाजून घ्यायचे आणि त्याची पावडर करायची, ती थोडी जिरेपूड टाकूया. हिरवी चटणी आहे पुदिन्याची, परत गोड चटणी आहे चिंचेची, तीही थोडीशी घालूया आपण त्याच्यावरती. आणि सगळ्यात शेवटी टाकायचा चाट मसाला. चाट मसाले पण एक छान चव येते. तर बघा आपले वडे किती, दहीवडा किती मस्त मऊसूद झालेला आहे. तरी माझी रेसिपी जर आपल्याला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.